हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया. आणि हो, माझा आवाज थोडासा बसलेला आहे तर त्यासाठी सॉरी. तर या ठिकाणी मस्त असा मी चहा बनवला होता ढाबा स्टाईल. आणि चला म्हटलं आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर आज आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर इकडे निघाले ऑफिसला मिस्टर माझे आणि त्यानंतर मग मी आवरलं, तयारी वगैरे केली आणि त्यानंतर म्हटलं चला मस्त अशी पूजा वगैरे आज मांडून घेऊया आणि देवीची पोथी वगैरे वाचून घेऊया आणि उद्यापनाला सुरुवात करूया. तर इकडे झालं असं ना की आमच्या अपार्टमेंटमध्ये जास्त काही लेडीज नाही आहेत आणि म्हणजे आजीबाबाच आहेत, त्यांच्या फॅमिल्या बाहेरगावी असतात म्हणजे परदेशात. तर त्यामुळे उद्यापनाला असं कोणी मला भेटलंच नाही. तर म्हटलं चला, मग मुलीनेही मला बोलवलं होतं तिकडे उद्यापनाला, तर म्हटलं चला तिच्याकडे जाऊन येऊया आपण, तर तिकडेच करूया म्हटलं उद्यापन. मग मी माझं आवरलं, पूजा वगैरे मांडली आणि पोथी वगैरे वाचून घेतली. नंतर राजला शाळेतनं घेतलं आणि त्यानंतर निघालो ताईकडे. ताईकडे पोचलो. या ठिकाणी मस्त नवीन मेंबर आणलेला होता त्यांनी, तर मुलं खेळत होती त्याच्याशी. आणि नंतर म्हटलं चला, उशिरा चाललेली होती तर म्हटलं उद्यापनाची आता तयारी करूया. तर ताट वगैरे मी रेडी केलं आणि अशा हळदी कुंकवाचे फुलं मी आणलेली होती, पुस्तकं आणलेली होती. त्यानंतर तांदूळ वगैरे पण घेऊन आले होती मी घरून, आपल्याला पण म्हटलं हळदी कुंकू करण्यासाठी ओटी भरायला लागतील. तर त्यानंतर फ्रूट्स वगैरे पण आणलेली होती. ताट असं मस्त रेडी करून घेतलं मी या ठिकाणी. आणि सगळी तयारी झाल्यानंतर म्हटलं बायका येणारच होत्या थोड्या वेळात, तर चला म्हटलं आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर ताईने पण मस्त अशी पूजा मांडलेली होती इकडे. तर या ठिकाणी बघा ताईने पण छान अशी पूजा मांडलेली होती. तिचे नात्र असतात त्यामुळे तिने वरतीच मांडली होती टेबलावर. तर या ठिकाणी मग सगळ्या त्यांच्या मैत्रिणी आल्या आणि त्यानंतर आम्ही मस्त उद्यापनाला सुरुवात केली. तर हळदी कुंकू वगैरे दिलं, त्यानंतर पुस्तक दिलं, एक फळ दिलं, फूल दिलं आणि हळदी कुंकवाचं ते फूल दिलं. असं छान उद्यापन झालेलं होतं. तर छान वाटतं असं छोटे छोटे कार्यक्रम असले की, आणि एकत्र केले की अजून छान वाटतं. तिकडे गावी मागच्या वर्षी पण मी गावी केलेलं होतं उद्यापन, तुम्ही बघितला नसेल तर तो ब्लॉग पण बघा मागच्या वर्षीचा. तर त्यावेळेस पण असंच झालं होतं की इकडे एवढी काही ओळख नव्हती आणि इकडे बायकाच नव्हत्या अपार्टमेंटमध्ये, खूप कमी जणं राहतात इकडे, जास्त तर बाहेरगावीच असतात त्यामुळे. तर या ठिकाणी ताईचा पण उपवास होता. मग ताईने ओटी नाही भरली, फक्त पुस्तक, फळ आणि फूल असं दिलेलं होतं तिने. मस्त बघा दार किती छान दारात रांगोळी घातलेली होती. त्यानंतर मुलीकडे पण गेलो, तिकडेही तिचं चाललं होतं पूजेचं तयारी. त्यानंतर पोथी वगैरे वाचली तिने, तिच्याकडेही पूजा झाली आणि छान तिने पण ताट वगैरे रेडी केलेलं होतं. नंतर माझी ओटी भरून घेतली, हळदी कुंकू करून घेतलं. तर छान वाटतं असं प्रोग्राम असला की छोटे छोटे प्रोग्राम.
मग तिच्याकडेही जाऊन आलो. मागच्या वर्षी मी तिकडे गेली होती गावी, पण आता ह्या वर्षी पुन्हा मला प्रश्न पडला होता की म्हटलं काय करावं, कारण बहीण पण घरापासून खूप लांबच राहते. पण तरी म्हटलं चला देवीलाच काळजी असणार आहे. नंतर विचार केला होता की तिकडे जाणं नाही झालं तर आपण इकडे गणपती मंदिरात भरूया म्हटलं ओटी आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून घेऊया. तिकडेही खूप साऱ्या बायका असतात. तर इकडे बघा आमची ही लाडाची लेक आहे आणि तिने खीर वगैरे पण केलेली होती. तो प्र ती खीर आम्हाला प्रसादासाठी देणार होती, तर ती चालली होती तिचीच गडबड. तर त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि पुन्हा ताईकडे आलो. ताईकडे जेवणाचं सगळं तयारी झालेली होती, मुलींनी करून ठेवलेलं होतं. आणि मग जेवणं वगैरे आटोपली. मस्त जेवणात पोळी, वरण भात, जिलेबी आणि मटकीची भाजी असं जेवण होतं. तर चाललं होतं आमचं आता जेवणाची तयारी. त्यानंतर म्हटलं चला आता झालं आहे सगळं तर निघूया म्हटलं. ताईने मस्त पूजा मांडलेली होती. फ्रेंड्स, व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.